पत्रीपूल परिसरात राहणाऱ्या एका गरोदर महिलेच्या घराच्या दिशेने झुकलेले झाड हटविण्यात यावे. त्या झाडावरून वीज वाहिनी जात असल्याने वीज पुरवठा खंडित केल्यावर झाड तोडता येईल अशी मागणी वीज वितरण कंपनी कार्यालयाकडे केली. मात्र वीज पुरवठा खंडित न करता महिलेकडून पंचवीस हजार रुपयांची मागणी करून तिच्यासोबत उद्धट वर्तन केल्याचा आरोप तक्रारदार महिलेने केला आहे. या प्रकरणी जाब विचारणाऱ्या पत्रकारासोबतही अधिकाऱ्याने उद्धट भाषा केली. पत्रकारांनी वीज वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयात जाऊन संबंधित अधिकाऱ्याची तक्रार केली.
खंबे पे खाली फंसता.
त्यावर अधीक्षक अभियंत्यांनी संबंधित अधिकाऱ्यास समज देण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.
पत्रीपुलला पत्रीपुलला एका महिलेच्या घरावर झाड अर्ध झाड कोसळलेलं आहे.
हां,
तिथं तुम्ही लाईट बंद करून तुम्ही का तिथं काम करत नाहीये?
तुम्ही कोण आहे मला विचारणार आहे?
मी सामान्य नागरिक आहे.
हा, मग तुम्हाला आता अर्धा तास तुम्हाला सांगितलं, तुम्हाला रेकॉर्डिंग तुम्ही केली आहे, तुम्ही त्याच्यावर सांगितलंय का तुम्ही?
तुम्ही तुम्ही ते- मी काय बोलतो, तुम्ही तिथं काम का करत नाही? तुमचं नाव सांगा.
माझं काम होऊन झालंय, तीनदा बंद झालंय, तुम्ही काम केलं नाही. याच्यानंतर जर काही दुर्घटना झाली तर याला सर्वस्वी पत्रकार म्हणून तुम्ही जबाबदार आहे आणि तुम्ही जे काम करणार तुम्ही ना- काम दिलंय ना त्यांना तेही जबाबदार आहे, माझी जबाबदारी नाही.
तुम्ही लाईटच बंद नाही केली, तुम्ही लाईटच बंद नाही केली.
मी तीनदा बंद दिलेली आहे, मी तीनदा बंद दिलेला आहे, मी तीनदा बंद दिलेला आहे.
ती नऊ महिन्याची डिलिव्हरी होणारी बाई आहे, मग लाईट काम का झालं नाही तिथं?
मला ते तुमचं काम आहे, ते तुम्ही बघा. झाड कापायचं काम माझं नाही. मी लाईट तीनदा बंद करून दिली आहे.
त्या महिलेचं असं म्हणणं आहे, त्या महिलेचं असं म्हणणं आहे की तुम्ही लाईट बंद, आमची काय लाईट तुम्ही बंद करत नाहीये, तुम्ही लाईट बंद करत नाही, तुम्ही लाईट बंद करत नाहीये, तुम्ही तुम्ही लाईट बंद करत नाहीये, तुम्ही लाईट बंद करत नाही,
याच्यानंतर तिथे दुर्घटना झाली, याच्यानंतर दुर्घटना झाली तर जबाबदारी तुमची राहील. बंद करून दिलेला आहे. बंद केला होता का सप्लाय? तीन वेळेस बंद केला होता का? तीन वेळेस सप्लाय बंद दिला होता का? तिथे हे बघा, या ना इकडे, किती वेळात बंद दिला सप्लाय सांगा.
तुम्ही तुम्ही लाईट बंद करत नाहीये.
हा या ना, घ्या ना, करा रेकॉर्डिंग.
तुम्ही हात नका लावू, हात नका हात नका लावू मला, मला हात नका लावू.
किती किती वेळेस सप्लाय बंद केला? किती वेळेस सप्लाय बंद केला?
हात या आठवड्यामध्ये तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात?
किती वेळेस सप्लाय बंद दिला सांग सांग.
तीन वेळा दिला, तीन वेळा.
तीन वेळा सप्लाय बंद देऊ नाही, काम झालं नाही, याची सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे.
का नाही काम झालं? का नाही काम झालं?
ते झाड कापायचं काम जबाबदारी माझी नाही.
का नाही का का नाही काम झालं? तुम्ही त्या महिलेच्या घरात झाड पडणार आहे, तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात?
झाड झाड कापायची जबाबदारी माझी नाही. तीन वेळेस सप्लाय बंद करून दिलाय, ग्राहक सांगताय किती वेळ सप्लाय बंद करून दिलाय?
तीन वेळा सप्लाय दिल्याच्या नंतर त्यांनी लाय अरे तीन महिन्यानंतर ला तीन वेळा सप्लाय दिला तुम्ही, तीन वेळा सप्लाय दिला ना?
तीन वेळेस सप्लाय बंद करून दिल्यानंतर झाड कापलं नाही, ही जबाबदारी माझी नाही आहे. ही माझी जबाबदारी नाही आहे झाड कापून देणार.
अहो तीन वेळा सप्लाय दिला ना, काम झालं नाहीये, त्या महिलेने काम करून घेतलं नाहीये.
मग मग मग
आता ती महिला परत विनंती करते, एक लाईट बंद करा, माझं घर पडेल.
हा, याच्यानंतरही मी सप्लाय जेव्हा बंद होईल तेव्हा कळवणार आहे.
तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात?
पण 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 आता नंतर हे तुम्ही धमकी देताय मला की याच्यानंतर जर काही झालं जबाबदार तुम्ही राहणार, हे चुकीचं बोलणं आहे तुमचं.
जेव्हा हा जेव्हा बंद जेव्हा बंद तुम्ही जर लाईट बंद नाही केली, पावसा पाण्याचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, तुम्ही जर लाईट बंद नाही केली, पावसाचे दिवस आहेत, तुम्ही लाईट बंद नाही केली, घर जर पडलं तर त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे.
मी याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर पण देणार आहे. याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर तुम्हाला कळवणार आहे. हा हा याच्या अगोदर याच्या अगोदर तीनदा सप्लाय बंद दिलाय.
ती नऊ महिन्याची, अहो ह्याच्या अगोदर तीन वेळा तुम्ही बंद केलं, तिने नाही काम केलं.
हा, याच्या अगोदर सप्लाय बंद दिलेला असल्यामुळे झाड पडलं तर जबाबदार मी नाही आहे.
मी काय बोलतो, मी काय बोलतोय, तुम्ही तीन वेळा तुम्ही त्याला तीन वेळा लाईट बंद केली, तिने काम केलं नाहीये, ती घरात महिला आहे, काय अडचण असेल तिने केलं नाही.
आणि याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर तुम्ही तुम्हाला कळवणार आहे. जर काम नाही झालं जबाबदार मी नाही आहे. हा हा हा.
तुम्ही शिकले सवरलेले आहात.
मग
तुम्ही आता तिने विनंती परत केलेली आहे, लाईट बंद करा, माझं घर पडेल, मी नऊ महिने डिलिव्हरी आहे. तुम्ही मला उत्तर दिलं की आठवड्याभरात मी कधी लाईट बंद कर. मग आठवड्याभरात जर पाऊस आला आणि तिथं घर पडलं तर त्याला जबाबदार कोण असेल?
त्याला जबाबदार याच्या आधी तीनदा केलं नाही, बंद करून पण काम केलं नाही ते असतील.
अहो परत तुम्ही तसंच बोलताय.
याच्या अगोदर तीनदा मी बंद केलं तरी काम झालं नाही, ते असतील त्याला जबाबदार, मी नसेल, मी नसेल.
ते जबाबदार असेल त्याला फाईन मारायची, तिला तिला फाईन मारायची.
तुम्ही मला जबाबदार धरू नका आणि तुम्ही मला धमक्या देऊ नका.
अरुण थांब थांब करता, माझी रेकॉर्डिंग चालू आहे. थांब थांब अरुण माझी थांब ना, थांब थांब.
तुम्ही मला धमकी देताय हे सांगून, तुम्ही त्यांच्याकडे जा ज्यांनी काम केलं नाही ते.
नाही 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 ते ते चुकीचं बोलतात, ते चुकीचं बोलतात, हा चुकीचं बोलतात.
हा, याच्या याच्यापर्यंत काम झालं नाही हे जबाबदारी ज्यांनी केलं नाही त्यांची आहे, माझी नाही.
हा बोला. मग मग आता जर पावसाने जर घर पडलं, तुम्ही जर लवकर लाईट बंद नाही केलं तर त्याला त्याला जबाबदार कोण असेल?
याची जबाबदारी ज्यांनी काम केलं नाही तीनदा बंद करून त्यांची आहे, माझी नाही.
तुमची नाही नाही म्हणजे आता तुम्ही
नाही, मी तीनदा बंद करून दिला सप्लाय, त्यांनी काम केलेलं नाहीये.
म्हणजे तुम्ही आता बंद करणार नाही.
मी असं म्हटलो का?
तुम्ही बोलले आठवड्याभरात बंद करणार.
मी तुम्हाला जेव्हा बंद होईल तेव्हा तुम्हाला शाळा कळवून देतो, जेव्हा बंद होईल तेव्हा कळवतो सांगतोय तुम्हाला, जेव्हा बंद होईल तेव्हा कळवतो सांगतोय तुम्हाला.
तुम्ही काय बोलले आठवड्याभरात बंद करणार. अहो पण अहो पण आठवडा अरे पण तुम्हाला महिना लागला तर काय करणार त्याला?
तसं लागत नाही, मी तुम्हाला सांगतो आठवडाभरात एकदा तरी बंद होतो सप्लाय तुम्हाला देतो मी.
मी तुम्हाला अजून पण सांगतोय, पावसा पाण्याचे दिवस आहे, आठवडा लावू नका, आठवडा लावू नका.
मग हा, हे म्हणणं आहे तुमचं.
एखादं
मग याच्यासाठी जबाबदार मला धरताय तुम्ही.
तुम्ही जर लाईट बंद नाही केली, तुम्ही जर लाईट बंद नाही केली काय प्रॉब्लेम झाला तर त्याला जबाबदार तुम्हीच असणार, तुम्ही अधिकारी आहात.
तुम्ही नीट सांगा. तीन दिवस तीनदा बंद दिल्यावर ज्यांनी काम केलं नाही ते जबाबदार असतील.
अहो आपल्याकडे लाईट बंद जर झाली, एक मिनिट सर, एक मिनिट सर, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यांना सांगा, त्यांना एक मिनिट त्यांना सांग, त्यांना सांग.
मी तीनदा बंद देऊन काम होत नाहीये, याला जबाबदार मी नाहीये. हा, मी नाही सुरुवात केली रेकॉर्डिंगला, तुम्ही रेकॉर्डिंग सुरुवात केली आहे.
हां एक मिनिट अरे अरे एक मिनिट, अरे अरे एक मिनिट ऐक ना, ऐक, तू नको पिक्चर, तू नको पिक्चरमध्ये, तू नको पिक्चरमध्ये, तू तू नको तू नको तू नको तू नको तू नको.
हा, का बरं पिक्चर मध्ये येऊ नको? तुम्ही दम देणार का पत्रकार म्हणून? का बरं?
अरे अरुण अरुण तू बंद करतोय, तू बंद करतोय.
तुमचा कुठे आहे कॅमेरा? पत्रकार आहे, तुमचा कुठे आहे कॅमेरा?
हां सांग त्याला, सांग आता त्याला सांग बंद, मी बंद केलं त्याला सांग.
तुमचा कुठे आहे तुमचा कॅमेरा?
क्या प्रॉब्लम है तुम्हारा?
मेरा प्रॉब्लम ये है दादा, वो जो झाड़ है ना, पूरा झाड़ अंदर घुस रहा है। मैं मेरा रुखसाना, मैं यही यही घर में रहती हूँ।
तुम्हारा नाम बोलो. कहाँ रहते हो तुम?
प्रेग्नेंट हूँ, मेरा लास्ट मंथ चालू है। मैं बोल के आई, दो बार मनोज दादा का लेटर दी उनको, नंबर दे के आई। मैं बोली मेरे को बहुत प्रॉब्लम है, हम लोग घर में रह नहीं पा रहे और दूसरा घर है नहीं हमारे पास। मैं बोली उनको मेरा छोटा बच्चा है।
तुमने एबीसीबी को बताया क्या?
मैंने सबको बोल दी।
कितना कंप्लेंट किया तुमने?
मैंने दो बार कंप्लेंट दे के आई उधर पे, उनको भी बोली, वो भी जाके दे के आए।
कितना देर हो गया उसको?
एक हफ्ते के ऊपर हो गया, वो भी पंद्रह दिन हो गया दे के।
क्या बोले हो?
वो बोले हाँ हम लोग लाइट बंद करेंगे, हम लोग का लाइट बंद होगा तभी हम लोग बोलेंगे तो काटना, नहीं तो रहने दो, हम लोग ऐसा नहीं काट सकते, हम लोग को परमिशन आएगी तब हम काटेंगे, यही बात बोल रहे वो।
अच्छा, वो एबीसीबी वाले ने लाइट बंद करके आए क्या आपके पास?
नहीं आए और ना मेरे को कॉल किए, मैंने नंबर भी दिया है उनको।
उनका कहने का मतलब है हम तीन टाइम लाइट बंद किए, उन्होंने झाड़ काटा नहीं.
नहीं, मेरे पास एक बार भी कॉल नहीं आया, कॉल का मेरे पास है नहीं, उनका एक भी नंबर नहीं है मेरे पास।
फिर अभी क्या घर पे क्या हुआ है?
जी घर पूरा मेरा गिर गया, वो घर पूरा दीवार गिर रही है। छोटा बच्चा है मेरा दस महीने का, मैं खुद प्रेग्नेंट हूँ, मेरे घर में छोटे छोटे भाई बहन है, बच्चे, दो लड़की है। अब हम लोग ऐसे ही रह रहे, घर में पूरा पानी, ना रह पा रहे ना बैठ पा रहे, और पूरा झाड़ अंदर चलते ही जा रहा है, वो घुसते जा रहा है, दीवार गिरते जा रही है।
और कुछ हो जाएगा तो ये लोग बोलते हैं हम लोग की जिम्मेदारी नहीं, हम लोग को मत बोलो सब, ऐसा बोलते हैं।
फिर अभी तुम क्या चाहते हो?
मेरा वो झाड़ कटवा के देने के लिए, बस वो झाड़ कट जाए, मैं अपना घर भी सब सही करके मैं रहूँ ये घर में। ये घर के सिवा मेरा दूसरा घर है ही नहीं। करके आए ना अभी, उनका क्या नाम है?
योगेश योगेश.
हाँ, राहुल राहुल.
हाँ, राहुल किधर का?
हाँ, राहुल राहुल, वो जो अभी जो लाइट के लिए जिनसे मनोज दादा हुज्जत किए ले अभी.
हाँ क्या, ठीक ये क्या उससे बात की है?
हाँ, बोले पच्चीस हजार रुपया लगता है फाइन, तुम दे रहे क्या? हम लोग ऐसा बंद नहीं करेंगे, ऐसा बात कर रहे हो मेरे से.